नमस्कार, मी Rajani Kalbhor, Rajani Kalbhor kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत आरोग्यदायी भरलेल्या कारल्याची भाजी.
आपण आता कारल्याच्या चार चार फोडी करून घेतल्या आहेत. कारल्याचा कडवटपणा कमी होण्यासाठी हे आपण मिठाच्या पाण्यामध्ये कारली भिजत घालणार आहोत. दहा पंधरा मिनिटे असंच पा या पाण्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे कारले. भरलेली कारली बनवण्यासाठी जे वाटण आपण तयार करणार करणार आहोत त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आहेत भाजलेले शेंगदाणे, लसूण, जिरी, लवंग, मिरी, दालचिनी, चवीपुरते मीठ, हळद, घरचा मसाला, थोडासा आल्याचा तुकडा, खोबरे आणि कोथिंबीर. हे स सगळे वाटण आपण एकत्र वाटून घेणार आहोत. आता आपला हा कारल्याचा मसाला तयार आहे, तो आपण कारल्यामध्ये भरून घेऊ. थोडासा असा मसाला घ्यायचा, तो मिठामध्ये बुडवायचा व आपण कारल्याच्या ज्या फोडी करून घेतलेल्या आहे त्यामध्ये असा भरायचा, या पद्धतीने भरायचा. आता आपण कारल्यामध्ये मसाला भरून आपली कारली तयार आहे. थोडा मसाला आपला शिल्लक राहिला आहे, तर ते कारली शिजाई टाकताना आपण तोही त्यात वापरणार आहोत. आता आपण कढई तापाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. आपण दोन चमचे तेल टाकून घेतले आहे. आता आपण कारलं शिजायला टाकणार आहोत. त्यासाठी अगोदर तेल टाकले, तेलामध्ये मोहरी, आपले तेलामध्ये आपण मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं, तर कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर आपण जे कारले भरलेले आहेत ते त्यामध्ये टाकून घेऊयात. कारल्यामध्ये मी थोडे लिंब अर्ध्या लिंबाच्या बारीक बारीक फोडीही टाकणार आहे. त्याच्यामुळे त्यामुळे कारल्याचा कडवटपणाही कमी होतो आणि लिंबामुळे खूप त्याला चवही छान येते. कारले आता तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. एक दोन मिनिट आपण कारले असेच झाकून ठेवूया. आता आपण कढईवरचं झाकण काढून घेणार आहोत. आपल्या कारल्याला आता चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण परत एकदा ते हलवून घेऊया. त्यानंतर आपले वा वाटण जे केलं तर त्याचं जे पाणी निघलंय ते आपण कारल्यामध्ये शिजायला टाकणार आहोत. आता आता आपलं वाटणाचं जे पाणी निघलेलं आहे तर ते यामध्ये शिजायला टाकणार आहोत. कारल्यामध्ये थोडंच पाणी टाकायचं, एक अर्धा पा पाऊण ग्लास, आणि मंद आचेवर हे का कारलं शिजवून द्यायचं पंधरा वीस मिनिट. आपण पंधरा मिनिटांनी आपण परत पाहणार आहोत ते का ते. आता आपण कारलं शिजलं का ते पाहून घेऊयात. कारल्याला तेल तर छानच सुटलेलं आहे. थोडंसं कच्चं आहे कारलं आपलं, एक दोन तीन मिनिटामध्ये होऊन जाईल ते, किंवा पाच मिनिटात. परत झाकण ठेवूयात आपण. आता आपली पाच मिनिट झालेले आहेत, कारलं आपले शिजलेले आहे.
शिजलेलं आहे, त्यामुळे आता मी गॅस बंद करते. आता हे आपण गरम गरम कारलं खाऊन घेऊ.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.